दुर्दैवी, अत्यंत दुर्दैवी त्यांचं वक्तव्य आहे. खरं म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी ती गोष्ट होती. ज्या क्रूर पद्धतीनं त्याला मारलं गेलं आणि त्या प्रकरणातला मुख्य आरोपी आज जेलमध्ये आहे, त्याच्यावर खटला चालू आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. त्याची आठवण तुम्हाला येते म्हणल्यानंतर आता काय आमचं दुर्दैव आहे. महोदय आहेत पंकजाताई, त्यांना हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे की फक्त परळीतच का, इतर ठिकाणी का नाही? तर ते मला विचारून म्हणजे त्याचं मी उत्तर द्यायला सक्षम नाही आहे. ते एक तर अजितदादाला विचारा, नाही तर पंकजाताईला विचारा. आरोप करायचे आणि या मी जर भ्रष्टाचारी असतो तर 5 वेळेला आमदार नसतो झालो या मतदारसंघात. माझी प्रतिमा स्वच्छ आहे, मी इथल्या लोकांची कामं करतो आणि म्हणून जनता माझ्या पाठीमागं नेहमी उभी राहते.
नमस्कार, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. माजलगावमध्ये मी सध्या आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी माजलगावमध्ये आहे. माजलगाव मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार प्रकाशदादा सोळंके माझ्यासोबत आहेत बोलण्यासाठी. दादा, Coverage.comमध्ये तुमचं स्वागत आहे. निवडणुकीची सध्या प्रचार देखील जय्यत चालू आहे. आता सध्याची परिस्थिती काय आहे माजलगावमध्ये?
माजलगाव आणि धारूर हे दोन माझ्या मतदारसंघातल्या निवडणुका आहेत आणि दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही पक्ष स्वबळावरती या ठिकाणी लढवतो आहे. आमची काही कुठल्या पक्षाशी युती होऊ शकली नाही आणि त्यामुळं आम्ही निवडणूक जाहीर झाल्यापासून प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचारामध्ये आम्ही आघाडी घेतली आहे आणि दोन्ही ठिकाणच्या नगरपालिका आमच्या निवडून येतील अशी मला विश्वास आहे.
दादा, या ठिकाणी आता तुम्ही धनंजय मुंडेंची स्टार प्रचारक म्हणून देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. अजितदादांची सभा तुम्ही देखील मागितल्याचं समजते आहे, काय सांगाल?
नाही, आम्ही पहा, जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री, आमचे नेते या नात्यानं त्यांची सभा होणं महत्त्वाचं आहे. कारण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्थमंत्री या नात्यानं ते या शहरासाठी जे योगदान देऊ शकतात त्याच्यामुळं आम्ही त्यांची मागणी केली, बाकी काही कारण नाही.
इथं या ठिकाणी बाबुराव पोटभरेंसोबत ज्यावेळेस संवाद साधला त्यांनी त्यावेळेस म्हटलं की जे प्रकाशदादा सोळंके यांनी जो भ्रष्टाचार केला या भ्रष्टाचाराला या ठिकाणी आता माजलगावची जनता थारा देणार नाही. त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
अहो, बाबुराव पोटभरे हे व्यक्तिमत्व जनतेला माहीत आहे. मी त्यांना जाहीरपणाने सवाल विचारतो आहे, त्याची उत्तरं ते देत नाहीत आणि नुसते परत माझ्यावर पर्यायाने आरोप करतात. मी जर कुठं भ्रष्टाचार केला असेल तर ठीक आहे ना, तुम्हाला कायदेशीर मार्ग उपलब्ध आहे ना, त्याची चौकशी करा. काय चौकशी करायची ते करा, माझं काही म्हणणं नाही.
पण नुसते मोघम आरोप करायचे आणि या मी जर भ्रष्टाचारी असतो तर 5 वेळेला आमदार नसतो झालो या मतदारसंघात. माझी प्रतिमा स्वच्छ आहे, मी इथल्या लोकांची कामं करतो आणि म्हणून जनता माझ्या पाठीमागं नेहमी उभी राहते.
दादा, तुम्ही पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहात. परळीत जर बघायला गेलं तर युती झालेली, परंतु माजलगावमध्ये असं का का झालं नाही, काय वाटतं?
नाही, आता ते प्रश्न तुम्ही चुकीच्या माणसाला विचारतायत. जे आहेत समजा मंत्री महोदय आहेत पंकजाताई, त्यांना हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे की फक्त परळीतच का, इतर ठिकाणी का नाही? तर ते मला विचारून म्हणजे त्याचं मी उत्तर द्यायला सक्षम नाही आहे. ते एक तर अजितदादाला विचारा, नाही तर पंकजाताईला विचारा.
पाहताय.
नाही, दुर्दैवी, अत्यंत दुर्दैवी त्यांचं वक्तव्य आहे. खरं म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी ती गोष्ट होती. ज्या क्रूर पद्धतीनं त्याला मारलं गेलं आणि त्या प्रकरणातला मुख्य आरोपी आज जेलमध्ये आहे, त्याच्यावर खटला चालू आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे.
बरोबर.
त्याची आठवण तुम्हाला येते म्हणल्यानंतर आता काय, आमचं दुर्दैव आहे एवढंच.
बरोबर. दादा, पक्षाचे ज्येष्ठ आमदार तुम्ही आहात. या ठिकाणी ज्यावेळेस योगेश क्षीरसागर यांनी पक्ष सोडला त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की मला तर वाटतं बीडमध्ये जी राष्ट्रवादी आहे ती ओबीसीच्या नेतृत्वावर अन्याय करते.
नाही, तसं काही मानण्याचं कारण नाही. ज्या योगेश क्षीरसागरांना विधानसभेची पक्षाने संधी दिली, 2-3 हजारांनी त्यांचा पराभव झाला. पण असं म्हणणं मग तुला ओबीसीवर अन्याय करणारा पक्ष असता तर तुला तिकीटच दिलं नसतं, असं बोलणं चुकीचं आहे.
बरोबर. दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. आता निवडणुका आहेत, या अनुषंगाने आता विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी जे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे या ठिकाणचा, त्या या ठिकाणी कसं चालू आहे सर्व तयारी?
आमचा जोरदार प्रचार चालू आहे. रोज जवळजवळ माजलगावमध्ये 3 सभा होतात, दुसऱ्या दिवशी धारूरला 3-4 सभा होतात. गाठीभेटी घेणं, लोकांशी संपर्क करणं, आम्ही याच माध्यम असतं निवडणूक लढवण्याचं, दुसरं काही माध्यम नसतं.
बरोबर.
तर आम्हाला वाटतं की आम्ही अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं या निवडणुकीत काम करतो आहे.
दादा, या ठिकाणी माजलगावात तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. खरं तुम्हाला कोणत्या पक्षाचं पुढचं आव्हान, त्याचबरोबर कोणत्या पक्षासोबत टक्कर आहे असं वाटतं प्रामुख्याने तुमची?
नाही, प्रामुख्यानं दोन्ही ठिकाणी आमची टक्कर ही शरद पवार साहेब यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांच्याबरोबरच आहे असं मला वाटतं. दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा शर्यतीत नाही असं माझं मत आहे.
मंडळी, नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते माजलगाव मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार प्रकाशदादा सोळंके होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कशा या ठिकाणी निवडणुकांच्या अनुषंगाने तयारी चालू आहे. त्याचबरोबर त्यांना जे वक्त विचारण्यात आलं की परळीमध्ये युती होऊ शकते परंतु माजलगावमध्ये का नाही, यावर त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की हा प्रश्न अजितदादांना किंवा पंकजा मुंडेंना विचारावा, अशा देखील शब्दात दादांनी उत्तर दिलेलं आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.